नाम तुमच्या येऊद्या मुखात, दत्त दत्त नाम तुमच्या येऊद्या मुखात. दोन हजार पंचवीस साल जाऊ द्या सुखात, दोन हजार पंचवीस साल जाऊ द्या सुखात.
दत्ता दत्ता नाम तुमच्या येऊद्या मुखात, दत्ता दत्ता नाम तुमच्या येऊद्या मुखात. दोन हजार पंचवीस साल जाऊ द्या सुखात, दोन हजार पंचवीस साल जाऊ द्या सुखात.
हो दत्त दत्त नाम तुमच्या येऊद्या मुखात, दत्त दत्त नाम तुमच्या येऊद्या मुखात. दोन हजार पंचवीस साल जाऊ द्या सुखात, दोन हजार पंचवीस साल जाऊ द्या सुखात. हो दोन हजार पंचवीस साल जाऊ द्या सुखात, दोन हजार पंचवीस साल जाऊ द्या सुखात.
दोन हजार पंचवीस साल जाऊ द्या सुखात, दोन हजार पंचवीस साल जाऊ द्या सुखात.
हो दोन हजार सव्वीस साल येऊ द्या सुखात, दोन हजार सव्वीस येऊ द्या सुखात.
दोन हजार सव्वीस साल येऊ द्या सुखात, दोन हजार सव्वीस साल येऊ द्या सुखात.
हो दत्त दत्त नाम तुमच्या येऊ द्या मुखात, दत्त दत्त नाम तुमच्या येऊ द्या मुखात. दोन हजार पंचवीस साल जाऊ द्या सुखात, दोन हजार पंचवीस साल जाऊ द्या सुखात.
दत्ता नाम तुमच्या येऊ द्या.